नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आजच्या संहितेमुळे सध्या कुठल्याही प्रकारची मोठी भरती या ठिकाणी आलेली नाही आहे. फक्त एक मोठी भरती आलेली होती, ती होती नागपूर खंडपीठ लिपिक या पदाची. त्याची अंतिम तारीख होती सत्तावीस मे. तर काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या महत्त्वपूर्ण जाहिराती आहेत. बघा जाहिराती कोणकोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे इंटग्रल कोच फॅक्टरी चेन्नई. यामध्ये एक हजार दहा जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ट्रेड अप्रेंटिसशिप. तर मित्रांनो, टोटल एक हजार दहा जागा आहे. यामध्ये फ्रेशर I T I उमेदवाराकरिता तीनशे तीस जागा आहे आणि एक्स I T I उमेदवाराकरिता सहाशे ऐंशी जागा आहे. यामध्ये carpenter, electrician, fitter, machinist, painter, welder, radiology, pathology यासारख्या पदांचा समावेश आहे. यामध्ये तुम्ही अप्रेंटिसशिप करू शकता. तर मित्रांनो, याची पात्रता आहे पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I किंवा बारावी सायन्स. ठीक आहे, पदानुसार पात्रता मित्रांनो वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे शंभर रुपये ओपन ओ बी सीला आणि एस सी एस टी अपंग तसेच महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे एकवीस जून. सविस्तर माहितीची पी डी एफ जी आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करून घ्यायची. तर मित्रांनो, नंबर दोनची जाहिरात आहे यू पी एस सी मार्फत निघालेल्या सी डी एस भरतीबाबतची. यामध्ये एकूण चारशे एकोणसाठ जागेचा समावेश आहे. आणि मित्रांनो, यामध्ये भारतीय भूदल अकॅडमी देहरादून, भारतीय नेव्हल अकॅडमी एजिलामा, हवाई दल academy Hyderabad, officer training academy Chennai, officer training academy महिला चेन्नई, ठीक आहे, यासारख्या अकॅडमीचा समावेश आहे. या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. तर याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा इंजिनिअरिंग पदवी पदानुसार. वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे दोन जुलै दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहा, दोन जुलै दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार पाच दरम्यान जन्मलेला उमेदवार. पदानुसार वयोमर्यादा वेगवेगळी आहे. तर एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला दोनशे रुपये, तसेच एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे चार जून. तर सविस्तर माहितीची पी डी एफ तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर नंबर तीनची जाहिरात आहे यू पी एस सी मार्फत निघालेल्या एन डी ए भरतीबाबतची. याच्या एकूण चारशे चार जागा आहे. यामध्ये राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी दोन हजार चोवीससाठी ही भरती होणार आहे. यामध्ये आर्मीच्या दोनशे आठ आहे, नेव्हीच्या बेचाळीस आहे, एअरफोर्सच्या एकशे वीस आहे आणि नौदल academy ten plus two cadet entry स्कीमच्या चौतीस जागा आहे. तर मित्रांनो, याची पात्रता आहे बारावी पास किंवा बारावी सायन्स, पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा दोन जानेवारी दोन हजार सहा ते एक जानेवारी दोन हजार नऊ या दरम्यान तुमचे जन्म असणे गरजेचं आहे. यामध्ये एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला शंभर रुपये, तसेच एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे, तर याची अंतिम तारीख आहे चार जून. तर सविस्तर माहितीची पी डी एफ जे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. तर नंतरची जाहिरात आहे भारतीय वायुसेना. यामध्ये तीनशे चार जागेची भरती निघालेली आहे. ही एअरफोर्स एफ पी एससाठी भरती होत असते. यामध्ये फ्लाईंग ब्रँच, ग्राउंड ड्युटी, पुरुष महिला दोन्ही अप्लाय करू शकतात. तर याची पात्रता आहे बारावी सायन्स किंवा साठ टक्के गुणाचं पदवीधर किंवा बी ई किंवा बी टेक. पदानुसार पात्रताही वेगवेगळी आहे आणि वयोमर्यादा पण मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. तर एक्झाम शुल्क आहे पाचशे पन्नास रुपये आणि प्लस तुम्हाला जी एस टी पण या ठिकाणी लागेल. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे अठ्ठावीस जून. तर सविस्तर माहिती पी डी एफ या साईटवरून डाउनलोड करून घ्यायची. तर मित्रांनो, नंतरची जाहिरात आहे बी एस एफमध्ये एकूण एकशे चौवेचाळीस जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये लायब्ररीयनची पोस्ट आहे, स्टाफ नर्सची आहे, असिस्टंट सब इन्स्पेक्टरची आहे, कॉन्स्टेबलची पोस्ट आहे, म्हणजे यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, याची पात्रता जी आहे ते पदानुसार वेगवेगळी आहे. दहावी पास आणि I T I किंवा बारावी किंवा बारावी सायन्स, संबंधित इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा, म्हणजे पात्रता मित्रांनो ही पदानुसार वेगवेगळी ठरवण्यात आलेली आहे आणि वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी आहे. आणि यामध्ये एस सी एसला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक असणार आहे. एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला शंभर रुपये, दोनशे रुपये आणि एस सी एस टीना एक्झाम शुल्क माफ आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सतरा जून. तर सविस्तर माहितीची पी डी एफ जी आहे मित्रांनो या साईडवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे. सविस्तर पी डी एफ या साईडवरून डाउनलोड करायची आहे, नंतर हा अर्ज भरायचा.
तर मित्रांनो, या पाच महत्त्वपूर्ण सध्या नोकरीविषयी जाहिराती सुरू आहे. तुम्हाला संपूर्ण जे पी डी एफ आहे ते खाली जी वेबसाईट दिलेली आहे त्या साईटवरून तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.